Bhaskar Jadhav सध्या आपल्यासोबत आहे. भास्करजी, काँग्रेसच्या काही आमदारांनी स्वबळाचा नारा दिलेलाच आहे, मात्र सोबतच ते म्हणतात की कुठल्याही परिस्थितीत मुंबईत आम्ही मनसेसोबत युती ही स्वीकारूच शकत नाही, त्याच्यामुळे Uddhav Thackeray ंनी आता विचार करावा.
असं आहे, या विषयावर मी काय भाष्य करावं असं नाही, परंतु तुम्ही हा प्रश्न विचारताय. आजच्या घडीला कुणीच कुठला विचार करण्याची गरज नाही. कुणीच Congress ने स्वतःच्या बळावर नारा दिला, लढण्याचं त्यांनी जाहीर केलं, याच्यावरही भाष्य करण्याची गरज नाही. Congress मनसेबरोबर जाणार की नाही जाणार याच्यावरही भाष्य करण्याची गरज नाही. शिवसेना आणि Congress म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि Congress भविष्यामध्ये काय ठरवणार याच्यावर पण चर्चा करण्याची गरज नाही. याचं कारण असं आहे मॅडम की ह्या सगळ्या पोकळ चर्चा आणि ज्या चर्चेला बेस नाही अशाच पद्धतीच्या चर्चा चालू आहेत. मी तुमच्याबद्दल बोलत नाही. आपण साधा विचार करा की Congress ची आणि शिवसेनेची कॉर्पोरेशनमध्ये कधी आघाडी झाली होती? कधीच झालेली नव्हती. त्यामुळं कुणी रागवायचं आणि कुणी रुसायचं हा प्रश्न येत नाही. शिवसेना आणि मनसे यांनी दोन्ही नेत्यांनी अजूनपर्यंत काय निर्णय घेतलाय न घेतलाय तो निर्णय त्यांनी जाहीर केलेला नाही, त्यामुळं त्याच्यावरही काही भाष्य करण्याची गरज नाही. त्यामुळं कोण कोणाबरोबर जाईल आणि कोण कोणाबरोबर नाही जाणार ही चर्चाच चुकीची आहे.
तुम्हाला असं सुचवायचंय, तुम्ही जे म्हणताय की Congress आणि शिवसेना कधीच म्हणजे इतिहासामध्ये मुंबईत एकत्र नव्हतेच, यावेळेसही ते एकत्र नसतील निश्चितपणे, हेच तुम्हाला सुचवायचं आहे. कारण वैचारिक मतभेद तर आहेतच, म्हणजे विधानसभेच्या वेळेस वेगळी भूमिका होती, मात्र मुंबईतले प्रश्न वेगळे आहेत, मुंबईमध्ये विचारसरणीचा आपल्याला प्रभाव जाणवू शकतो.
असं आहे, तुम्ही मला प्रश्न काय विचारलात? तुम्ही प्रश्न विचारलात Congress काय म्हणते, तुम्ही प्रश्न विचारलात Congress चं मनसेबद्दल मत काय, मी त्याचं उत्तर दिलं. कधीच असणार नाही, कधीच नसणार नाही हे सांगण्या इतका मी काय भविष्यवेत्ता नाही, मी काय पंचांग बघत नाही आणि मी काय गंडे दोरे बांधून ओम सा फट असं पण काय करत नाही. त्यामुळे मी आज त्याच्यावर काय भाष्य करू इच्छित नाही. धन्यवाद.
Zee 24 Taas.